खंडाळा तहसील कार्यालय नागरी सुविधा केंद्रामध्ये सेतू चालकाने अतिरिक्त शुल्क मागितल्याप्रकरणी चक्क कपडे गहाण ठेवले आहेत. तहसील कार्यालय खंडाळा येथील नागरी सुविधा केंद्र सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी अर्जदार अविनाश शिवाजी पाटील राहणार लोणंद तालुका खंडाळा यांच्यातर्फे ऐपतदार दाखला नेणेकामी त्यांचा मित्र यशवंत दनाने दिनांक 18 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय खंडाळा या ठिकाणी सेतूचालक मुकेश बाळू सपकाळ व आदिनाथ हरिदास देवकाते यांच्याकडे आले असता सदर दोन्ही व्यक्तीने त्यांना 1000 रुपयांची मागणी केली. मागणी करण्याचे कारण असे की सही करणारे तहसीलदार यांना व मुकेश सपकाळ यांना प्रत्येकी 500 रुपये सदर व्यक्तीने देणे लागत असल्याने सदर रक्कम त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याकारणाने यशवंत दनाने यांनी अंगावरील कपडे सदर गहाण खात्यान्वये सेतू सुविधा केंद्र खंडाळा चालक मुकेश सपकाळ व आदिनाथ देवकाते यांच्याकडे 1000 रुपयाने गहाण ठेवून गहाणखत करार हा त्यांनी सत्यप्रतेवर केलेला आहे. याचा कालावधी दिनांक 12 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट अखेर सायंकाळी 5:45 ग्राह्य राहील. या कालावधीमध्ये सदर 1000 रुपये शुल्क न दिल्यास प्रत्येकी तास 100 रुपये प्रमाणे व्याजदर आकारण्यात येईल असेही मुकेश सपकाळ यांनी सांगितले असल्याकारणाने त्यांनी सदरचा करार करण्याचा अजब प्रकार खंडाळा तालुक्यात घडवून आणलेला आहे. तर याबाबत मुकेश बाळू सपकाळ यांच्या विरोधात तालुका स्तरावरून विविध विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच इतर नागरिकांनी अतिरिक्त शुल्क घेत असल्याप्रकरणी तहसीलदार खंडाळा यांच्याकडे विविध प्रकारे तक्रार दाखल केली आहे. मात्र त्याचा आजतागायत कोणताही पाठपुरवठा अथवा संबंधितांवर कोणतीही कार्यवाही संबंधित प्रशासनाने केली नसल्याने याचे लागेबंद कुठे आहेत आणि कसे आहेत याचा तपास करणे गरजेचे आहे. यावर नव्यानेच नवनियुक्त प्रांत वाई हे काय कारवाई करतील याचा अंदाज विविध स्तरावरून नागरिक लावत आहेत.
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील 8 दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतूचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी 1000 रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे अशी क्युरी आणि टिप्पणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की ऐपतदार दाखल्याच्या FCवरती मारला होता. तर तो FCवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना 1000 रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो यांच्याकडे गहाणखत करून मी माझी कपडे 1000 रुपये माझ्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने मी माझी कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडे 5 दिवसासाठी गहाण ठेवत आहे.
तरी संबंधित प्रशासनाने याची खात्री करावी व संबंधित सेतू चालक मालक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज रोजी मी माझे कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडील कर्मचारी यांच्याकडे मी गहाण ठेवत आहे. धरे दादा, शर्ट माझा ठेवला आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.